चौदाशे एकाहत्तर रुपये.
थोडं कमी गेला रे कांदा पण.
आज कमी गेला.
हा, कमी गेला एवढा भारी माल.
काय वाढेल का नाही मार्केट आता?
वाढायला तर पाहिजे ना.
हे गेलं ना निर्यात शुल्क हटवलं, इथं काहीच नाही आहे, आवक काही कमी आहे आज.
काय त्याचा काय झालं, काही फरक पडला नाही, पडला पाहिजे मग आवक कमी पडली.
शुक्रवारी बी तोच गेला होता तो, आज बी तोच गेला.
हा ना,
कमीत कमी सतरा अठरा काय निघले पाहिजे शेतकऱ्याला, काही परवडलं ना.
बरोबर, त्याच्या पुढे जायला पाहिजे कमीत कमी दोन
मग
चौदाशे पन्नास गेला होता शुक्रवारी, फक्त पंचवीस रुपये वाढले आता.
हजारच्या. ठीक, हा एकवीस रुपये वाढले, म्हणजे काहीच अजून फरक जाणवलंच
एकवीस.
अजून काय फरक नाही पडला.
नाही. ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चोवीस मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आवक काही कमीच आहे. सोमवारच्या मानाने जवळपास दोनच लाईन आहे पिकअपच्या आहे आणि या अठरा ते वीस लाईन आहे उभ्या ट्रॅक्टरच्या आहे. बघू, काल निर्यात शुल्क पण हटवलंय, बघू काही फरक पडतोय का बाजारात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. बाजारभावात काही सुधार किंवा काही बदल झालाय का ते पण बघायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. व्हिडिओ ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला उन्हाळा लाल आणि बियाण्या बियाण्यानुसार बाजारभाव बघायला मिळेल. पहिलाच ट्रॅक्टर आहे, उन्हाळ्याचा आहे. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, सगळा साठ प्लस आहे. किती गेला दादा?
चौदा एकवीस.
चौदाशे एकवीस रुपये झाला. कुठला आहे दादा कांदा?
सावकीचं.
सावकी, तालुका. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक, ओके. हा उन्हाळ्याचाच आहे, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. उन्हाळा कांदा आहे. काय बघायला? तेराशे पंचावन्न. कुठला कांदा? खडक आमचा कांदा आहे, तेराशे पंचावन्न रुपये. ठीक, तेराशे पंचावन्न झाला आपण मीडियम साईजमध्ये उन्हाळा. कुठला आहे कांदा? अकराळ्याचं बियाणं कोणतं आहे? बेलाचं बियाणं आहे. उन्हाळ्याचं आहे, मीडियम साईजमध्ये, लाल कलरमध्ये. काय बघायला? बाराशे नव्वद. कुठला आहे कांदा?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मण गावचा कांदा आहे, बाराशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. बियाणं कोणतं आहे? बियाणं नाही.
नाही सांगता येणार नाही.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा लालचा?
तेराशे त्र्याहत्तर.
तेरा त्र्याहत्तर गेला. कुठला कांदा? लाल आहे, उन्हाळे?
उन्हाळे उन्हाळा.
उन्हाळे, ठीक आहे, उन्हाळा गावठी. ओके. काय बघायला दादा? तेराशे ऐंशी रुपये जायला. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचा कांदा आहे मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? अकराळ्याचं बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणे. ठीक है. भाई कहाँ से आए आप? मुंबई मुंबई से आए. माल लेने आए क्या अभी? ओके, चलेगा, धन्यवाद. माल लीजिए अभी. रिजेक्शन आहे क्या?
नऊशे पंचावन्न.
नऊशे पंचावन्न रुपये रिजेक्शन. ठीक.
तेराशे नव्याण्णव.
तेराशे नव्याण्णव मध्ये चौदाशे झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईजमध्ये, सगळा साठ पासष्ट प्लस. कुठला आहे कांदा?
बहादुरी.
तिसगाव बहादूर. बियाणं कोणतं आहे? गावठीचं बियाणं आहे. ओके. चौदाशे एकाहत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे, उन्हाळा.
चांगली बाबा.
कुठला आहे आता कांदा?
देवळाचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे?
राईट.
राईचं बियाणं. ठीक, ओके. राईचं बियाणं आहे. चौदाशे एकाहत्तर रुपये.
थोडं कमी गेला का पण?
आज कमी गेला.
मग कमी गेला, एवढा भारी माल वाढायला तर पाहिजे ना.
काय वाढेल कधी मार्केट आता? हे गेलं ना, निर्यात शुल्क हटवलं, इथं काहीच नाही आहे.
काय त्याचा काय होतं, इथं काही फरक पडला नाही पडला पाहिजे.
काहीच नाही, काहीच नाही.
आवक काही कमी आहे आज.
शुक्रवारी बी तोच गेला होता तो,
मग आवक कमी पडली.
हा ना,
आज बी तोच गेला.
कमीत कमी सतरा अठरा काय निघले पाहिजे शेतकऱ्याला, काही परवडेल का?
बरोबर. त्याच्या पुढे जायला पाहिजे कमीत कमी दोन
मग
चौदाशे पन्नास गेला होता शुक्रवारी, फक्त पंचवीस रुपये वाढले आता.
हजारच्या. ठीक, हा, एकवीस रुपये वाढले म्हणजे काहीच अजून फरक जाणवलंच
एकवीस.
अजून काय फरक नाही पडला.
नाही. ओके. गेला दादा मीडियम साईज मध्ये तेराशे एकसष्ट रुपये. उन्हाळ्याचे तेराशे एकसष्ट मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? नांदूरचा. ओके. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचे ड्राय माल आहे. पिंपळगाव. ओके. तेराशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? हा, लोणारवाडी. ठीक. शिंदवडकर. चौदाशे ऐंशी रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. शिंदवडचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ओके. किती गेला माऊल्या? चौदाशे चौदा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वासगाव, तालुका देवळा.
वासगाव खरडा.
बियाणं कोणतं आहे? रेड फोरचं बियाणं आहे. ठीक. किती गेला माऊल्या? पंधराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
शिंदवड.
शिंदवडचा कांदा आहे. पंधराशे एक्कावन्न रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? रेड फोरचंच आहे. ओके. तेराशे एक्कावन्न रुपये गोल्टा. कुठला आहे दादा गोल्टा? लोणारवाडी, वनारवाडी, तालुका दिंडोरी. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं दादा हे? गजाननचं. कांदा मोठा आहे का संपला? ठीक. तेराशे शेहेचाळीस. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे. तेराशे शेहेचाळीस रुपये. माऊल्या चौदाशे पन्नास झाला. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? शिंदवड. तेराशे एकतीस रुपये. एकवीस का एकतीस? एकतीस. ठीक. उन्हाळ्याचे क्वालिटी बघू शकता कांद्याची. लाल कलर मध्ये कांदा आहे. साईज आहे पंचावन्न साठ प्लस साईज आहे. किती गेला? काय भाव गेला दादा? चौदाशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? करमाळाचा. बियाणं कोणतं आहे? प्रसादचं बियाणं आहे. ओके. किती गेला भाव?
तेरा एक्क्याण्णव.
तेराशे एक्क्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा?
खरड्याचा, तालुका देवळा.
तालुका देवळा. काय भाव गेला? तेराशे ऐंशी रुपये झाला. मीडियम साईज मध्ये उन्हाळ कांदा आहे. कुठला आहे कांदा? दोडांबाचा. ओके. तेराशे. उन्हाळाचा आहे का लालचा आहे? उन्हाळाचा आहे. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
काय नाव आहे बा?
farmasset. farmasset.
फार्मर.
हा, लाल कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे. किती गेला दादा? तेराशे. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे. तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता. किती राहिला शिल्लक दादा? ओके.
तेराशे सत्त्याण्णव, चौदाशेला तीन रुपये कमी राहिले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे. अकराशे एक रुपये झाले. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ताजाच आहे. कुठला आहे दादा कांदा? उंबरखेड. तेराशे झाला. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, लालचा आहे. कुठला आहे कांदा? उंबरखेड, साकोऱ्याचा आहे. ठीक. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
तेराशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेला.
तेराशे अठ्ठ्याऐंशी रुपये. मोडीचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक, धन्यवाद. काय बघायला? चौदाशे एक रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? सावरगावचं. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. हा चौदा एक्कावन्न झाला. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. उन्हाळा कांदाच. कुठला कांदा? विंचुरी, तालुका सटाणा. ठीक. लालचा लाल कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. किती गेला? तेरा एक्कावन्न. कुठला आहे कांदा? रेडगावचा आहे. तेराशे एक्कावन्न रुपये. शिल्लक किती राहील लालचा? एक. तेराशे ऐंशी. कुठला आहे कांदा? शिंदबायळ. ठीक.
अकराशे तीस.
अकराशे तीस. उन्हाळा कांदा आहे ताजा. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा. बियाणं कोणतं आहे? ठीक आहे, घरगुती. चौदा एकवीस. चौदाशे एकवीस झाला. उन्हाळा कांद्याची क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
तळवाडे.
तळवाड्याचा. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे.
तेरा ब्याण्णव.
तेराशे ब्याण्णव रुपये उन्हाळा कांद्याची क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
गणूर.
चांदवड. बाराशे बावन्न गेला. निर्यात शुल्क हटवलं तरी बाजार काही.
बाजार कमी ना, काय करते आता?
ठीक आहे. कुठला आहे कांदा? लाल संपले काय? संपवले आता. ठीक. तेराशे ऐंशी रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? रेडगावचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. चौदाशे ऐंशी. कातरणीचा कांदा आहे. कातरणी विसापूरचा आहे. विसापूरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे याचं? उन्हाळ्याचं नारळीच मग घरगुती बियाणं आहे. ठीक.
चौदा तीस.
चौदाशे तीस रुपये जायले. उन्हाळ्याचे. कुठला आहे आता कांदा? शिंदबायला. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे. चौदाशे एकवीस रुपये. रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. वाळलेला आहे पूर्ण, ड्राय माल. कुठला आहे कांदा? शिंदेबायला. बियाणं कोणतं आहे?
हे चायनाच आहे.
चायना. किती गेली आज?
सातशे.
सातशे रुपये गेली. लालची ना? लालची गोल्टी सातशे रुपये. क्वालिटी बघू शकता. लाल संपले काय?
संपले संपले.
ठीक.
त्र्याऐंशी रुपये.
बाराशे त्र्याऐंशी. लाल कांदा आहे. संपला नाही का अजून?
नाही, अजून आहे चार पाच गाड्या.
चार पाच गाड्या आहे. ठीक आहे. काही सुधार वाटतो का नाही आज मार्केटमध्ये?
आहे तेच आहे.
होईल का नाही काही आता? निर्यात शुल्क आठवलं एक तारखेपासून म्हणताय मग आता.
काय आता जी आर पाच कधी होतो?
ठीक.
चौदाशे चौदाशे पंचावन्न झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, सत्तर प्लस आहे सगळा. बियाणं कोणतं आहे?
बेला.
बेलाचं बियाणं आहे. कुठला आहे कांदा?
खेलदरी.
खेलदरी. बाराशे पाच. लाल आहे ना?
काल हजार गेला दुपारून, आज बाराशे पाच.
बारा गेला ना आता, बारा गेला आता काय.
व्यापारी तोच काल तुम्ही घेतला
शनिवारी ना? शनिवारी. हा शनिवारी बरोबर.
व्यापारी.
हा ना, काय कळा ना.
काय लुटायचं काम चाललं काय?
तेराशे ऐंशी रुपये झाला. उन्हाळ्याचे क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? खेलदरीचा. बियाणं कोणतं आहे? पंचगंगा का? हा बाराशे रुपये जाईल लाल कांदा. कुठला आहे कांदा? खडकोजरचा. किती शिल्लक राहिला लाल? लाल किती राहिला शिल्लक?
अकराशे रुपये.
हा अकराशे लालचाच आहे ना?
हो, लाल.
कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा आहे, अकराशे, मीडियम साईज मध्ये. ठीक. सातशे. कुठली गोल्टी? सावरगाव. लालची ना? कांदे संपले काय? अकराशे एक्कावन्न रुपये लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? देवरगावचा. लाल संपला काय? अजून चालू आहे. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, रेड साईज. कुठला आहे आता कांदा? काय भाव गेला?
चौदा पस्तीस.
चौदाशे पस्तीस. मुळाण्याचा कांदा आहे. तालुका सटाणा. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. किती गेला काका?
चौदाशे.
चौदाशे एक रुपये मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? वडनेर. हा तेराशे ऐंशी जाईल. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. काय भाव गेली? सहाशे तीस. उन्हाळ्याची का लालची? लालची. किती गेला दादा? चौदाशे दोन झाला. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? चांदवड विटावर. बियाणं कोणतं आहे? घरगुती. तेराशे किती? साठ का पंच्याहत्तर? पंच्याहत्तर एक साठ आहे? साठ आहे का? पंच्याहत्तर. तेराशे पंच्याहत्तर झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे? पुन्हा फुरसुंगी.
तेरा साठ गेला.
तेराशे साठ झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे कांदा? वडाळीचा. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक. लालचा आहे. काय भाव गेला दादा लाल? बाराशे एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा? भाटगाव. चौदाशे चौदा झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळा कांद्याचे चौदाशे चौदा रुपये मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे कांदा? खडक जा. तेराशे पन्नास रुपये. वलचा वल्लाचे. कुठला आहे कांदा? दरसवाड्याचा. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं. ओके. चौदाशे एकाहत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये सगळा कांदा उन्हाळ्याचा. बियाणं कोणतं आहे दादा हे?
खर्च.
कुठला आहे कांदा? वडाळीचा.
तेरा सत्तर.
तेराशे सत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचाच मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? बाहेर. किती गेला दादा?
बाराशे रुपये.
हा बाराशे गेला. लाल लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये.
बाराशे.
शिल्लक किती राहिला काका?
झालं आवरलं.
आवरल्याच आता. गोल्टी काय भाव गेली?
पाचशे रुपये लालची. कुठली गुलटी? कांदे आवरले काय अजून?
कांदा आता आहे गावठी.
गावठी उन्हाळा हे लाल संपले. ठीक. चौदाशे चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचा आहे, लाल कलर मध्ये. कुठला आहे आता कांदा? वडाळीच आहे. ठीक. बाराशे चाळीस लाल कांदा आहे, बाराशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा? पालखे.